नमस्कार, निशाज होम किचन नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय जे हळद असते ना, हे ही हळद आहेत ना आता अशी याच्यामध्ये थंडीमध्ये आहेत ना खूप येते बाजारामध्ये आणि आपल्या शरीरासाठी, आपल्या पूर्ण स्किनसाठी भरपूर काही असं खोकला वगैरे याच्यासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे. तर याचं तुम्ही आहेत ना नक्की अशी बाजारामधनं वगैरे आणून ठेवायची आणि आणल्यानंतर तुम्ही चहामध्ये यूज करा, परत तुम्ही भाजीमध्ये यूज करा. याची ओल्या भाजीची भाजी पण बनवतात. तर परत आहेत ना भरपूर असे काही काही वस्तू त्याच्यामध्ये बनवतात. तर हे नक्की ह्या सीझनमध्ये ना थंडीच्या याच्यामध्ये तुम्ही ना बनवून खात जा. तर इथं मी बनवतीये आपलं हळदीचं असं गोड लोणचं. तर हे बघा सर्व इथं साहित्य मी घेतलेलं आहे. तर आता तुमच्या संग ही रेसिपी शेअर करते मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप नका करू. हळदीचं लोणचं बनवण्यासाठी नाही तर मी हळद घेतली आहे. तर सर्व पदार्थ काढून घेतलेत मी जे जे पाहिजे होते आपल्याला हळदीच्या लोणच्यासाठी. तर हे बघा, ही हळद आहेत ना मी भरपूर आणलेली होती, तर त्याच्यामधून अर्धी हळद मी इथं काढून घेतली, म्हणजे अर्धा किलो हळद आहेत ना मी इथं काढून घेतलेली मला लोणचं बनवण्यासाठी. तर हे बघा अशी छान बघून आणायची आहे. तर गूळ वगैरे सगळं इथं बारीक करून घेतलं आहे. आणि इथं आहेत ना आपण हे जे अद्रक आहे ते अद्रक पण आहेत ना मी घेतले. तर मी पा माप सांगते त्याचं. अर्धा किलो हळदीला आहेत ना मी शंभर ग्रॅम अल अद्रक घेतले. तर अद्रक व्यवस्थित छान असं नवीन बघून घ्यायचं आहे. इथं लिंबू घेतले, तर लिंबू मी मोठ्या साईजचे घेतले, अशा प्रकारचे घेतलेत मोठे. तर दोन कापून घेतले, तर हवं तर अजून पण मी घेणार आहे याच्यामध्ये, म्हणजे एक वाटी रस निघाला पाहिजे तर त्या पद्धतीने मी इथं लिंबू कापून घेणार आहे. मिठा मीठ आहे इथे. परत येत ना आपली जी धना पावडर असते ना ती आहे. इथं मेथ्या घेतल्या आहेत मी आणि आपली लाल तिखट असतात ना लाल लाल मिरच्या, त्या मी अशा जाड बारीक दळून घेतलेल्या आहेत. इथे जिरे आहेत आणि इथं आहेत ना काळा मीठ घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि आमचूर पावडर आहे आणि बाकीचे अजून मसाले आहेत तर ते तुम्हाला जेव्हा आपल्याला त्याच्यात टाकायची त्यावेळेस मी तुम्हाला सांगणार आहे तेव्हा. ते बघ इथं येत ना हे आपल्याला अद्रक वगैरे व्यवस्थित धुवून वगैरे, आता मी हे रात्रीच धुवून ठेवलेलं आहे. रात्री धुवून ठेवलं म्हणजे सकाळपर्यंत व्यवस्थित ते सुकल्या गेलं. आणि काय करायचं माहिती का, इथं आता हळद येत ना जेव्हा आपल्याला हे सालायचं असतं ना तेव्हा काय करायचं, एक तर पंजे घालून घ्यायचे, नाहीतर मग काय करायचं याला हाता हाताला तेल लावून घ्यायचे. कारण की ना खूप असं त्याच्यात ना आपला जो पिवळा कलर असतो ना तो हाताला लागला जातो, लवकर निघत नाही त्यासाठी. आणि जर काहीच हरकत नसेल तर तुम्ही तसं पण केलं तरी चालेल. तर इथं सर्व मी याचे ना साल काढून घेत होती पिलरच्या साहाय्याने. हे बघा, तर इझिली निघतात, काहीच हरकत नाही, थोडासा वेळ लागतो. पण कसं ह्या वस्तू आहेत ना आपण वर्ष वर्ष म्हणजे एक एक जे सीझन असतं त्याच्यातच करतो, म्हणजे एक वर्षानेच करत असतो ते. तर ह्या वर्षी केलं तर पुढच्याच वर्षी असं असतं त्याचं. तर म्हणून येत ना वेळ काढून जरा व्यवस्थित असं व्यवस्थित साफ वगैरे करून घ्यायचं आणि पूर्ण काळजी घ्यायची आहे. तर ना लोणचं टिकण्यासाठी काय करायचं, जास्त एक्स्ट्रा काही करायला लागत नाही, पण येत ना काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. आता हे पिलर वगैरे घेतलेत आपण, तर हे म्हणजे असं कोरडं पाहिजे, ते ओलं वगैरे नको आहे. जो चम्मच आपण यूज करतो तो पण कोरडा पाहिजे. बाकीचे जेवढे जेवढे आपण वापरतो ना कोणत्या पण गोष्टी त्याच्यात कोणत्या पण वस्तू, तर त्या सगळ्या कोरड्या पाहिजेत, तर लोणचं छान टिकतं आपलं. तिथं आलं पण घेतलं मी, आल्याचं पण येत ना असं व्यवस्थित ते साल वगैरे मी असं काढून घेत होती.
साल वगैरे काढून घेतलं की मग आपल्याला बाकीचं हे करायला सोपं जातं आणि छान म्हणजे आहेत ना. आता हे आलं आहेत ना, मला काही असं एवढं एवढं खास नाही वाटत आहे, पण तुम्ही ना असं नवीन आलं असतात ना ते एकदम ता असं ताजं ताजं ते आलं घ्या. तर इथं मी ना सर्व साल काढून घेतले, ते आल्याचे पण काढून घेतले होते आणि आपल्या हळदीचे पण काढून घेतले होते. इथं गूळ पण बारीक करून घेतला होता, लिंबू पण कापून घेतले होते. तर मग ते आता किसायला घेतले. तर ही किसणी कोणती बघू शकता तुम्ही, जाड किसणी घेतलेली मी. हाताने पण कापले तर चालतात, पण जाड शक्यतो जाड किसणी घ्यायची. बारीक किसणी जर घेतली तर ते खूपच बारीक मग पटकन जेव्हा ती आपली मुरतेत ना ते लोणचं एकदम ते असं पाणी होऊन जातं त्याचं. त्यासाठी ना थोडंसं जाडच घ्यायची किसणी. तर त्या किसणीने व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. हे बघा असं किस मी करून घेते इथं. तर सर्व हळद आपल्याला अशीच किसून घ्यायची. आणि इथे आहेत ना मी आपलं अद्रक होतं ना ते पण किसून घेत होती. पण मला आहेत ना अद्रक मी किसून घेतलं, थोडंसं किसून घेतलं, मी बघितलं ते खूपच बारीक होत होतं, मला ते आवडलं नाही. मग मी काय केलं, हाताने असे काप कापून घेतले त्याने, असे जे लांब लांब असतात ना ते बारीक असे बारीक बारीक आणि लांब लांब कापून घेतले तर ते छान दिसायला पण छान दिसत होतं आणि छान झालं होतं. इतका बारीक बुरा त्याचा झालेला नव्हता. तर हे बघा अद्रक मी इथं किस सगळं कापून घेतलं आणि हे आपली हळद आहेत ना ती पण व्यवस्थित किसून घेतली छान, तर खूप मस्त झाली होती. आणि इथं आहेत ना लिंबू घेतले होते ना ते कापून मी ते एका वाटीमध्ये ना पिळून घेत होती. सर्व आपला जो रस असतो ना लिंबूचा तो सगळा रस इथं काढून घेत होती मी. आता एवढी वाटीत एवढी मला भरून घ्यायची आहे लिंबाच्या रसाची. तर आता मी जसं मगाशी सांगितलंय की तुम्हाला जर छोटे लिंबू घ्यायचे असतील ना, की जे आपण जे आंबट लिंबू असतात ते ते पाच ते सहा लिंबू घ्या. आणि ना एवढं पण समजत नसेल ना तर काय करायचं, लिंबू ना जोपर्यंत वाटी भरत नाही ना आपल्या अर्धा किलोला तोपर्यंत लिंबाचा रस घ्यायचा आहे आपल्याला इथं. तर आंबट आहे भरपूर हे पण लिंबू. तर हे आपले मोठे लिंबू आहे गावठी आणि खूप आयुर्वेदिक औषधी लिंबू आहे, म्हणून मी नेहमीच ना हेच लिंबू वापरत असते कोणत्या पण म्हणजे काही असो माझ्याकडे तुम्ही बघितलंच असेल की माझ्याकडे हेच लिंबू असतात. तर घरचे लिंबू आहेत आमचे, तर त्याच्यामुळे ना आम्ही हेच वापरत असतो. तर इथं मी ना सर्व असं लिंबाचा रस वगैरे काढून घेत होती. आणि हे बघा एक वाटी भर आहेत ना मी असा याचा लिंबाचा रस काढून घेतला. इथं तीन मोठे मोठे लिंबू पिळून घेतलेत मी. हे बघा बघू शकता तुम्ही, तीन लिंबांचा रस मी हा काढला आहे. तर हवा तेवढा तुम्ही काढून घ्या. माझे मोठे लिंबू होते म्हणून मला तीनच लागले, पण तुमचे जर छोटे लिंब असतील, हे बघा असे मोठे लिंबू होते, तर तुमचे छोटे लिंबू जर असेल तर तुम्हाला पाच सहा लिंब सात आठ पण लागू शकतात. तर हे बघा इथे एक वाटी घेतली मी, त्या वाटीमध्ये आहेत ना हा सर्व किस आहेत ना आपला जो हळदीचा किसून घेतलेली हळद ती सर्व मी याच्यामध्ये घालून घेतली होती. तर त्या इथे आहेत ना आपलं अद्रक पण मी इथं घालून घेते त्याच्यामध्ये, म्हणजे आपण बारीक कापून घेतलं होतं ते अद्रक, ते अद्रक पण इथं घालून घेतलं. पण आहेत ना ही वाटीत ना जरा लांबच दिसत होती, कारण आहेत ना एवढं खास असं दिसत नव्हतं. मग मी काय केलं, ही ना वाटी आधी उचलून आणि इकडच्या साईडला ठेवली, म्हणजे तेच ना तुम्हाला पण व्यवस्थित दिसावं म्हणून आणि सगळं काय काय मी याच्यामध्ये टाकतीत ना ते क्लिअर दिसेल त्याच्यासाठी. तर इथं मी आता मिरची जी घेतली होती ती जाड बारीक दळून ती घेतली इथं. आणि आपण गोड तिखट आंबट असं ते लोणचं बनवतो त्याच्यासाठी नाही इथं आपण धना पावडर घेतली घालून आणि हे सगळं भाजून घेतले, लक्षात घ्या. मेथी घेतली मी, ती मेथी पण इथं घालून घेतली. छोट्या छोट्या वाट्या आहेत ह्या, म्हणजे याच्यामध्ये त्यांना दोन ते अडीच चमच बसतं. तर तेवढं घेतलंय मी याच्यामध्ये. तर ही सोप पण आहेत ना मी अशी भाजून घेतलेली आहे, म्हणजे जेवढं जेवढं याच्यात घालते ना मी सगळं याच्यात भाजून घेतलं. तर मगाशी मी सोप त्याच्यात दाखवली नव्हती म्हणून म्हटलं काही पुढे सांगते मी. तर ही जिरे पण भाजून घेतले, सोप पण भाजून घेतली आहे आणि आपलं जी मेथी टाकली ती पण भाजून घेतली आणि मीठ घेतलं इथे एक वाटी फुल. आणि हातात जर घेतली तर ओंजळ भरायला ओंजळीला पण जास्त आहे, तर एवढं मीठ घेतलं आहे मी. आणि काळा मीठ येत ना एक चमच घेतला आहे. काळा मीठ तुम्ही नक्की वापरा, एकच नंबर फ्लेवर येतो त्याचा आणि आपल्या शरीरासाठी तर एकदम खूपच चांगली, खूपच चांगली. आणि इथं ना आमचूर पावडरचा मी इथं यूज केला आहे. आपल्याला जर टिकायचं जर म्हटलं ना लोणचं तर इथं लिंबूमुळे टिकणार आहे गूळ आणि आपली इथं ही ही जी आमचूर पावडर ना तिच्यामुळे जो आंबटपणा येतो ना एकच नंबर लागतं हे हळदीचं. आणि खूप म्हणजे खूप औषधी, खूपच औषधी. तर नक्कीच ना हे थंडीच्या दिवशी येतात ना ही हळद, तर त्यावेळेस करायची आहे आणि हे लोणचं वगैरे बनवून ठेवायचं. याचा रस आहे जो होतो ना आता खाली जो गुळाचा वगैरे सर्व कालून, तर तो रस जरी तुम्ही पिलात ना काही खोकला वगैरे येत असेल तर तर त्याने इतका फरक पडतो ना, खूपच फरक पडतो. तर नक्की करून बघा हे लोणचं. तर हे सर्व मी इथं घालून घेतलं होतं आणि व्यवस्थित मिक्स करून घेत होती छान असं. म्हणजे काय होतं आता हे आहेत ना सगळं मिक्स करून घेतलं की त्याच्यामध्ये ना गूळ घालून घ्यायचं आपल्याला. आता आता हा गूळ पण मी अर्धा किलो घेतलाय, अर्धा किलो थोडंसं वरती घेतलं ना तरी पण चालतो, कारण थोडंसं आपण गोड तिखट आंबट असं बनवतोय तर थोडीशी त्याला त्याला गूळ पाहिजेच आहे. तर म्हणजे जेवढी हळद घेतली आहे तेवढं आपल्याला इथं गूळ घ्यायचं आहे. तर गुळाचं तुम्ही अजून थोडंफार प्रमाण वाढवू शकता, तुम्हाला जर वाटलं तुम्ही खाऊन बघायचं, वाटलं की हे गोड लागत नाही तर अजून थोडंसं कालून घेतलं तर हरकत नाही याच्यामध्ये. तर इथं मी ना हा जो लिंबाचा रस आहे ना तो पण इथं गाळून घेत होती. हे बघा असंच एक एका चाळणीच्या साहाय्याने, चाळणी पण कोरडी आहे की नाही याची खात्री करायची, सगळं व्यवस्थित असं सुकलेलं पाहिजे तर त्याच्यानेच तरच लोणचं टिकतं आपलं. तर हे बघा हे व्यवस्थित असं त्याचा रस मी चमच्याने असा करून घेत होती, व्यवस्थित हलवून घेत होती, तो गाळून घेत होती, कारण ते लिंबाचं असत ना आतमधलं ते होतं. तर लिंबाचा रस येत नाही याच्यामध्ये अजून भरपूर आहे, तर चमच्याने पण एवढं दाबला जात नव्हता, तर मग मला असं वाटलं की हातानेच आपण करून घेऊ, तर मी हाताने दाबून घेतलं व्यवस्थित असं थोडंसं असं कुसभरून म्हणतात ना असं करून घेतलं. तर भरपूर त्याच्यामध्ये असा भरपूर सारा रस होता, तो रस मी काढून घेतला व्यवस्थित. आणि ना तुम्हाला जर थोडासा जर वेळ असेल तर असं चाळणीवर ठेवून आणि एखाद्या परत त्याच वाटीमध्ये अशी चाळणीवरती ठेवून द्यायची, आपोआप निथरतं त्याच्यामधलं जेवढं पण ते पाणी असतात ना तोपर्यंत आपोआप निथरतं. तर हे मी ठेवून दिलं होतं कारण याच्यामध्ये अजून भरपूर होतं, याच्यात बिया वगैरे पण होत्या, तर असंच मी त्या वाटीमध्ये पुन्हा ठेवून दिलं तर परत ते छान निथरलं होतं. आणि इथनं इथं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित सर्व. आता इथनं तुम्हाला जर इथे विनेगर वगैरे यूज करायचं असेल ना तर करू शकतात, पण मी इथं यूज असं विनेगर वगैरे यूज करत नाही. तर आंबट वगैरे याच्यासाठी ना मी लिंबू वगैरेच घालत असते, तर घालू शकता तुम्ही जर जास्त केलं तर. थोडं जर केलं तर काहीच हरकत नाही, कारण हे जर घातलं ना तर काय करायचं फ्रीजमध्ये वगैरे ठेवून द्यायचं आणि आरामशीर तुमचं आहे म्हणजे वर्षभर टिकतं तर हवं तर हे तसं हे लोणचं. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की खात असं जास्त कोणी खात वगैरे नसेल तर फ्रीजमध्ये ठेवून जरी खाल्लं तरी चालेल. पण काय करायचं माहिती का, हे ना लोणचं द दर दोन ते तीन दिवसांनी ना चेक करायचे, बघायचे, म्हणजे असं खोलतं उघडतं झाकतं पाहिजे, म्हणजे ते लोणचं व्यवस्थित असतं. तर हे बघा झालं होतं हे असं. मी चार पाच तासांनी हे उघडून बघितलं, एकदम छान त्याला असं पूर्ण ते गुळ वगैरे पूर्ण मिक्स झाला होता, त्याचं पाणी वगैरे झालं होतं आणि एकच नंबर त्याला कलर आला होता, इतका छान ना. हे बघा मी भरून दाखवलं. असेच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण व्हिडिओ अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला भेटतं. तर भेटूया आता आपण पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.